आज दिनांक 30/8/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत, उन्हाळ कांदा आवक 18,900 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक, उन्हाळ कांदा आवक 3289 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1351 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला, उन्हाळ कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1389 रुपये, सर्वसाधारण दर 1051 रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर, उन्हाळ कांदा आवक 10,679 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1576 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड, उन्हाळ कांदा आवक 7150 क्विंटल, किमान दर 480 रुपये, कमाल दर 1580 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, उन्हाळ कांदा आवक 7136 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1470 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. बाजार समिती वैजापूर, उन्हाळ कांदा आवक 6944 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1420 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल.
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.